धावत असतात रस्ते की आपण धावत असतो. धावत असतात रस्ते की आपण धावत असतो. विरून जातात हिशोब की आपण ठेवत असतो. धावत असतात रस्ते की आपण धावत असतो. विरून जातात हिशोब की आपण ठेवत असतो. काळ गेला तरी ठेच सलत राहते. काळ गेला तरी ठेच सलत राहते. जखम खोल असते की आपण खोदत बसतो. जखम खोल असते की आपण खोदत बसतो. किती पाप कोणाचे, किती पुण्य कोणाचे, आकडेवारी जपू की देव मोजत असतो. किती पाप कोणाचे, किती पुण्य कोणाचे, आकडेवारी जपू की देव मोजत असतो. एवढ्या लागतात त्या झळया कशाच्या? एवढ्या लागतात त्या झळया कशाच्या? मृगजळ आहे की सूर्य जळत असतो. काळ गेला तरी ठेच सलत राहते. काळ गेला तरी ठेच सलत राहते. जखम खोल असते की आपण खोदत बसतो. जखम खोल असते की आपण खोदत बसतो.